नमस्कार, AAKASHAM MARATHI NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भोसरी मतदारसंघात महेश लांडगे, अजित गव्हाणे यांच्यात काट्याची लढत. कोल्हापुरातील शिरोलीत भगव्या टोपीवरून वाद. सीएम तुरुंगात जातात पण त्यांना काहीच होणार नाही, अदानींवरील आरोपांवरून राहुल गांधींचा पंतप्रधानांवर निशाणा. आमच्याशिवाय सत्ता स्थापन होणार नाही, विधानसभा निकालापूर्वीच बच्चू कडूंचा मोठा दावा. 4 वेळा मुख्यमंत्रीपद दिले आणि अन्याय झाला म्हणता, शरद पवार यांचा अजित पवार यांना उपरोधिक सवाल. जिओनं आणला 11 महिन्याच्या वैधतेचा सर्वात स्वस्त प्लॅन, मिळणार अनेक बेनिफिट्स, किंमतही कमी. निकालाआधीच महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदासाठी रस्सीखेच, संजय राऊतांचा नाना पटोलेंना टोला. धक्कादायक, मतदान न करण्यासाठी पैसे वाटप करत लावली बोटाला शाई. बोलणे बंद केले म्हणून अभिनेत्रीवर केले वार, मित्रावर गुन्हा दाखल. गौतम अदानींनी रद्द केली 60 कोटी फंड उभारण्याची योजना, आरोपानंतर घेतला मोठा निर्णय. भयंकर हेअर ड्रायरचा भीषण स्फोट, महिलेने गमावले हात, थरकाप उडवणारी घटना. एक्झिट पोलच्या आकडेवारीत निराशा आली तरीही या प्रमुख जागांवर मनसेला विजयाची आशा. पैसे वाटपाचा आरोप, भाजपाच्या नेत्याच्या मुलाला कोपरखैरणेत मारहाण, एकाला अटक. मणिपूरमध्ये आंदोलनाला आठवडाभर स्थगिती, कोकोमीचा निर्णय. मानखुर्द मुंबादेवी ते मलाड, मुंबईतील मुस्लिम बहुल भागात मत टक्का काय सांगतो, कुणाला धोक्याची घंटा. पुण्यात शरद पवार गटाच्या आमदाराच्या विजयाचे बॅनर, निकालाआधी जंगी मिरवणूक. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.